खडकपाडा येथील वृंदावन गार्डन वसंत पार्क येथे फायर ब्रिगेडच्या वतीने फायर फायटर प्रशिक्षण आयोजित करण्यात आले, ज्यामध्ये वृंदावन सोसायटी रहिवाशांना आगीवर नियंत्रण मिळविण्याचे प्रशिक्षण देण्यात आले. सोसायटीमधील सर्व रहिवाशांनी उपस्थित राहून आगीवर नियंत्रण मिळवण्याच्या प्रशिक्षणात सहभागी झाले.
घर मालक आहे हे नाही, कारण इकडे घरमालक काही काही याने भाडेवर तत्वावर पण दिलेलं आहे. मग इकडे टेनंट्स असतात, जे भाडेकरू असतात, त्यांना इकडचे काय प्रॉब्लेम्स असते, इकडे काय प्रॉब्लेम होतो काय ते त्यांना जास्त कळते. म्हणून आम्ही आमचं हे की काही काय आमचं काही कार्यक्रम असतो, काही असतो, ट्रेनिंग असतो, कुठलाही कार्यक्रम असतो, त्यासाठी आम्ही भाडेकरूंना सुद्धा इन्व्हॉल्व ठेवतो की त्यांनाही त्याच्यावर, कारण ते इकडचे एक प्रकारे रहिवासी ते जास्त राहतात, त्यांना इकडचं काय प्रॉब्लेम्स आहे काय आहे ते त्यांना माहिती असते.
और ये पाइप इसके अंदर रहता है, ये उसका की है, वो कंटिन्यूस गेट पे रहता है, कंटिन्यू।
मग ते कसं आपण सॉर्ट आउट करू शकतो, कसं काय ते, म्हणून त्यांना आम्ही त्यामुळे त्यांना इन्व्हॉल्वमेंट त्यांची आम्ही घेतो.
चलिए, आपको लगता है कि आग बाहर से वापस बोलता हूँ कि इलेक्ट्रिसिटी बंद था, वो तमाशा नहीं, बाहर से किधर आउटसाइड से आग लगी है, मोटर चालू करना है, हाइड्रंट लगाना है, ये की गेट से ले लो, इधर से ओपन कर दो.
आता आपल्या इकडे आता हे दाखवतात मॅडम. हां.
ओपन करने के बाद वो होज लेके आओ. मेल और फीमेल कपलिंग, दोन कपलिंग है,
घेऊयात आपण.
ये फीमेल है, मेल है, बराबर. ये छोड़ने के बाद ये फीमेल में मेल जाएगा, बराबर, आवाज आएगा, ये टाइट हो गया. बाद में वो नोजल उसी में ही रहता है, जो आगे लगा है ना, बाजू एक मिनट, तो नोजल है वो भी उसी में ही रहता है. जैसा मेल फीमेल में गया, सेम उधर भी मेल फीमेल में जाएगा. बाद में ये हो गया तो बाद में इसको धीरे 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 खोलना है.
ही पूर्वतयारी आहे. आपण फायरवाल्यांना फोन करतो, फायरवाले येऊपर्यंत सोसायटी मेंबर्सनी काही दक्षता घ्यायची आहे आणि कशा पद्धतीची पूर्वतयारी करायची आहे, जेणेकरून त्यांचाही वेळ वाचतो आणि आपलाही वेळ वाचतो. ओके, आम्ही आज ह्या पद्धतीचं मग गॅस पाईपलाईन असो किंवा फायरवाल्यांचं वॉटर प्रोटेक्शन असो किंवा एक्सटिंग्विशर्स असो, आज आम्ही अशा पद्धतीचे हे मॉकड्रिल घेतलेले आहेत. हे आमचे सोसायटी मेंबर्स आहेत. आज ते फायरवाल्यांना फायर ब्रिगेड बोलवायच्या आधीची पूर्वतयारी कशी करायची त्याचं डेमो करतायत. हे बघा, अशा पद्धतीने हा फायर पाण्याचा प्रेशर असतो, तो प्रेशर कसा हँडल करायचा हेही आम्ही शिकवतो.
आणि मी स्वतः हे इक्विपमेंट यूज केलं. बस तुमच्या हातात.
नमस्कार, मी शिल्पा टाकळकर. मला कल्याणकरांना किंवा आपलं न्यूज जे कोणी बघताय त्यांच्यासाठी एक कळकळीची विनंती आहे की आज आपल्या विभागात एवढं मोठी दुर्घटना झाली, एवढी मोठी संपत्ती नुकसान झालेलं आहे, तर त्या अनुषंगाने प्रत्येक सोसायटीने अशा पद्धतीचे मॉक ड्रिल्स घ्यावे आणि त्या सोसायटीमध्ये राहत असताना मग ते भाडेकरू असो का स्वतः मालक असो, घर मालक असो, त्या सगळ्यांची जबाबदारी आहे की सामाजिक भान ठेवावे त्यांनी. आणि असे काही दुर्घटना जेव्हा होते तर प्रत्येकाने एकमेकांसोबत येऊन पटापट त्या ऍक्टिव्हिटीज ज्या घ्यायला पाहिजे ते केलेल्या हव्यात.
तर सर्वप्रथम आपण म्हणजे मी सांगू इच्छिते की जर एखाद्या ठिकाणी आग लागते तर ती एक तर गॅस लिकेजमुळे लागते किंवा शॉर्ट सर्किटमुळे लागते. तर त्या संदर्भात जी काही काळजी घ्यायची असेल तर ती आपण आपापल्या सोसायटीजचे जेवढे मेंबर्स असतील, सोसायटी मेंबर्स, सेक्रेटरी असो का कोणी असो, त्या सगळ्यांना सांगून अशा पद्धतीचे मॉक ड्रिल्स तुम्ही आपापल्या सोसायटीमध्ये ठेवावे. आज संडे असून आमच्या सोसायटीने हा निर्णय घेतला आणि इकडे सर्वांसाठी मॉक ड्रिलची चाचणी ठेवली आहे. त्यात मी स्वतःही हे फायर एक्सटिंग्विशर यूज केलेला आहे. तर प्रत्येकाला खूप सोपं आहे करणं, फक्त न घाबरता तुम्ही पुढे या आणि अशा ऍक्टिव्हिटीजमध्ये भाग घ्या.
हे आता पोरे ओला होत आहे तिकडे.
पोरांनी मजा घेतली.
पुढे पुढे.
हा,
गुढी नका पडू, गुढी नका पडू.
वरपर्यंत, सातव्या मजल्यापर्यंत घ्या.
करा वरती.
हा, करा. वर जाते का नाही बघा.
नाही, डायरेक्ट जागेवर नका करू ना, क्रॉस मध्ये करा.
हा, जाऊ द्या, कोणाच्या घरात जाते तिकडे.
हा, हे नको नको उगा.
नमस्कार, मी दीपक भगत, या वृंदावन गार्डन CND विंगचं मी चेअरमॅन आहे. आपला जसं पाहिलं आहे की काय आग आहे इकडे. आता नुकतंच आपल्या कल्याणमध्ये या आपल्या आमच्या विभागामध्ये बहुमजली इमारत ही वर्टेक्स इकडे आग लागली होती, त्यामुळे खूप हानी झालं आहे. तर त्या ह्याला पाहून आम्ही एक याचा प्रिकॉशन म्हणून त्या एक जनजागृती करून साठी आमच्या सोसायटीच्या मेंबर ह्यांना की कसे आपण जर आग लागली असेल तर पॅनिक सिच्युएशन न होत करता आपण कसं त्या ह्याला आपण हे करू. आग लागली असेल त्याचा एक डेमो आपण मॉक ड्रिल करून कसं त्या आग विझू शकतो, त्याचं पॅनिक न व्हायला पाहिजे. कुठल्या कुठल्या प्रकारची आग असेल ते कुठल्या प्रकारच्या आगीला आपण कुठल्या सिलेंडरमध्ये एक्सटिंग्विशर वापरायचं, ते कुठे ठेवले आहे, ते कसं आणि ते कसा वापर करायचा, त्याचा कसं हे करायचं, त्याच्याबद्दल एक आमच्या आम्ही ना आमचे जे वेंडर्स आहे त्यांना बोलून त्यांच्याशी आम्ही एक एक मॉकड्रिल करून घेतोय आणि प्रत्येकानं यांना सर्वांना आमच्या त्याची एक मॉकड्रिल एक ट्रेनिंग आमचं देण्याचा आमचा हे आहे.